रामकृष्ण हरी. तुकोबारायांची पायी पालखी सोहळा, ज्ञानोबारायांचा पायी पालखी सोहळा पुण्यामधून आता पंढरपूरकडे जात आहे. मित्रांनो, या पायी दिंडीचा इतिहास एक दोन मिनिटासाठी मी आपणा सर्वांना या ठिकाणी सांगतो आहे. आता ही सर्व वारकरी मंडळी पुण्यात आलेली आहे माऊलींच्या दिंडीमधली, आणि आता पुण्यातून ही सर्व मंडळी पंढरपूरकडे जात आहे. एक काळ असा होता, चारशे वर्षापूर्वी जगद्गुरु तुकोबारायांचा पालखी सोहळा देहून निघलेला आणि देहूवरून तो पालखी सोहळा पंढरपूरला जातोय. देहू ते पंढरपूर तुकोबारायांच्या नावानं पालखी निघावी असं तुकोबारायांच्या पुढच्या पिढीला वाटत होतं आणि म्हणून तुकोबारायांचे चिरंजीव महादेव बुवा, नारायण बुवा हे छत्रपती संभाजी महाराजांकडे गेले आणि संभाजी महाराजांकडे गेल्याच्या नंतर सांगितलं, तुकोबारायांच्या नावानं जो काही पालखी सोहळा आम्ही पंढरपूरकडे नेतोय त्याला बाकीच्या ज्या शाह्या होत्या की बाकीचे जे लोक होते आणि परकीय आक्रमण जे होते ते विध्वंस करायचे. आणि मग ही तक्रार छत्रपती संभाजीराजांकडे केल्याच्या नंतर छत्रपती संभाजीराजांना सांगितलं की घाबरू नका, मी प्रोटेक्शन देतो. म्हणजे त्या काळात छत्रपती संभाजी महाराजांनी देहू ते पंढरपूर या पालखी सोहळ्याला संरक्षण दिलं छत्रपती संभाजी महाराजांना. म्हणजे राजाश्रय या धार्मिक कार्याला कसा होता पूर्वी त्या काळात चारशे वर्षापूर्वी, आज सुद्धा राजाश्रयाची गरज वारकऱ्यांना आहे. राजाश्रय असला तर वारकऱ्यांचं हे जे काम आहे, धर्माचे पालन करणे, पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम, बीज वाढवावे नाम, याच्यासाठी राजाश्रयाची नितांत गरज आहे. आणि म्हणून वारीला जागोजागी लागलेला जी गरज आहे, वारीच्या या मंडळींना, वारकरी सर्व मंडळींना जी गरज आहे ती शासनानं चांगल्या पद्धतीने द्यायला हवी, कारण हा वारसा आहे. तुकोबाराय सुद्धा एका ठिकाणी बोलतात की हा वारसा आहे पूर्वीपासून चाललेला, माझ्या वडिलाची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा, हे पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे. छत्रपती संभाजी महाराजाला सुद्धा असा वारसा आहे. म्हणजे मालोजी राजांना सापडलेलं धन त्यांनी इथल्या साधू संतांना, वारकऱ्यांना दिलं, हे धन वारकऱ्यांना दिलं, इथल्या शेतकऱ्यांना दिलं. म्हणजे पूर्वीपासूनच वारकऱ्यांची सेवा करणे, साधू संतांची सेवा करणे हा आपल्या संप्रदायामध्ये एक पगडा आहे. हा इतिहास छत्रपती शिवाजी महाराजांचा हा इतिहास बहुतांश लोकांना माहित नाही. मी तर छत्रपती शिवाजी महाराज आणि वारीचा संबंध काय याला बोलत असताना जगद्गुरु तुकोबारायांचा एवढा प्रभाव छत्रपती शिवाजी महाराजांवर पडलेला होता की छत्रपती शिवाजी महाराजांनी अभंग सुद्धा लिहिला. नाशिवंत सुखासाठी अंतरले जगजेटी, नाही नाही अति गोडी लक्ष चौऱ्याऐंशीची जोडी. हा अभंग बहुतांश लोकांना माहित नाही. बहुतांश नाही म्हणण्यापेक्षा शिवचरित्रकारालाच माहित नाही.
परिस्थिती आहे का नाही? शिवचरित्रकार म्हणून व्याख्यान करणारे, कीर्तन करणारी सुद्धा मंडळी आहे, यांना सुद्धा हा अभंग माहित नाही. हा अभंग कुठे आहे याचा प्रूफ देतो. हा अभंग कुठे आहे? तंजावर या ठिकाणच्या सरस्वती महालामध्ये हा अभंग तो आहे फ्रेम करून ठेवलेला. हा, नंतर छत्रपती संभाजी महाराजांना साहित्य लिहिलं, बुद्धभूषण, नकशिक, नायकाभेद लिहिलं, पण शिवाजी महाराजांचं साहित्य माहित नाही ना लोकांना. आणि ह्या अभंग लिहिला का, तर शिवाजी महाराजावर तुकोबारायांचा फार मोठा प्रभाव पडलेला होता आणि म्हणून या अभंगाची निर्मिती झाली. अशा पद्धतीनं वारी, तुकोबारायांची पालखी सोहळा, तुकोबारायांचं जीवनचरित्र आणि शिवाजी महाराजांचं चरित्र याचा हा संबंध आहे. चला, भेटून आनंद झाला. आपण आता पुढे तर सर्वजण जाणारच आहोत, पण सगळ्यांना मनापासून रामकृष्ण हरी.